नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्ही जर या चॅनलवर नसाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहा मित्रांनो, कसे आहे अपडेट. महिला सक्षमीकरणाकरता राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली आहे. या योजनेसाठी कोट्यावधी महिला पात्र ठरल्या असून त्यांच्या खात्यात प्रत्येकी दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. दरम्यान आता महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी राज्यातील महिलांना आणखी दिलासा दिला आहे. त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी महत्त्वाची एक घोषणा केलेली आहे मित्रांनो. तर बघा घोषणा कशा प्रकारची आहे. तर एक्स पोस्टद्वारे त्यांनी ही बातमी दिली आहे. राज्य सरकारचा जी आर त्यांनी शेअर केलेला आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज समजा मित्रांनो एकतीस ऑगस्टपर्यंत भरण्याची मुदत होती. त्यानुसार अनेक महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरले. तसेच अर्ज भरण्या स्वीकारण्याची गतीही या महिन्यात वाढण्यात आली होती. त्यामुळे कोट्यावधी महिला ऑगस्ट महिन्यात पात्र ठरल्या आहेत. या महिन्यात पात्र ठरलेल्या काही महिलांच्या खात्यात तीन महिन्याचे म्हणजेच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे काही महिलांनी हे अर्ज भरलेले नाहीत. राज्यातील सर्व पात्र महिलांना या योजनेचा लाभ घेता यावा म्हणून राज्य सरकारने आता याचा कालावधी वाढविला आहे. आता ऑगस्ट महिन्यातही या योजनेसाठी नाव नोंदणी करता येणार आहे. तर बघा मित्रांनो, पुढचं काय मित्रांनो, याबाबत आदिती तटकरे यांनी पोस्टद्वारे म्हटले, महिला सक्षमीकरणाची क्रांती यापुढेही सुरूच राहणार आहे. योजनेसाठी नाव नोंदणी सप्टेंबर महिन्यातही सुरू राहणार आहे. ज्या महिलांना भगिनींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदणी केली नसेल त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करावी. या पोस्टसहित आदिती तटकरे यांनी राज्य सरकारचा जी आरही जोडलेला आहे. तर बघा मित्रांनो, पुढचं काय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिलांना लाभार्थींना सप्टेंबर म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये योजनेअंतर्गत नावनोंदणी सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. या योजनेचा जी आर आपण नमूद केला आहे मित्रांनो. बघा आता कसा आहे जी आर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा अंमलबजावणीचा सुधारणी करण्याबाबतचा जी आर आहे मित्रांनो. तर बघा कसा आहे, महिला आणि बालविकास विभाग. तर वाचा हे काय मित्रांनो, महिला व बालविकास विभाग शासन निर्णय.
तर प्रस्तावना बघू तर मित्रांनो आपण, राज्यातील महिला आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका बजावून करण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय असा मित्रांनो तीन सात दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. परिच्छेद आहे मित्रांनो ड मध्ये सदर योजनेत आता दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. ही मित्रांनो ही लास्ट तारीख होती एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत ही याचा लाभ घेण्यास होती. तर एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक सात दोन हजार चोवीसपासून दर महिना म्हणजे एक सात दोन हजार चोवीसपासून हे तारीख लक्षात ठेवू द्या मित्रांनो, तर दीड हजार रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यानुसार योजनेअंतर्गत लाभार्थींना एकतीस आठ दोन हजार चोवीस नंतर नोंदणी करण्यात मुभा देण्यात बाब शासनाच्या विचाराधीन होत आहे. तर शासन निर्णय बघा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिलांना लाभार्थी आहेत. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे तुम्हाला सप्टेंबरचा एक महिना हे तुम्हाला अर्ज भरण्याची मुभा देण्यात आलेली आहे. तर या संदर्भात शासन निर्णय महाराष्ट्र शासन डब्ल्यू डब्ल्यू महा गव्हर्नमेंट इन संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर ही होती मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट आणि हे अनुप कुमार यादव म्हणजे आपले महाराष्ट्राचे राज्यपाल याचा आदेश आहे मित्रांनो. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.